जीवनात प्रत्येकाच्या वाट्याला कमी अधिक प्रमाणात दुःख आणि समस्या येतात. मात्र काही कुटुंबांच्या वाट्याला आलेल्या वेदना पाहून मन हेलावल्याशिवाय राहत नाही. अशीच व्यथा कोल्हापुरातील कुलकर्णी कुटुंबाची आहे. तीन एप्रिलला नातेवाईकांसोबत देवदर्शनासाठी जात असताना या कुटुंबाचा अपघात झाला आणि सख्ख्या बहिणी गंभीर जखमी झाल्या. तेव्हापासून आर्थिक विवंचनेसह विविध समस्यांचा ससेमिरा या कुटुंबाच्या मागे लागलाय. कोल्हापुरातील शुक्रवार पेठेतील कलाप्रसाद अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या कुलकर्णी भगिनींना उपचारासाठी दररोज मोठा खर्च करावा लागतोय. त्यामुळे या कुटुंबाला आर्थिक मदतीची नितांत गरज आहे. कोल्हापुरातील पंचगंगा नदी परिसरातील शुक्रवार पेठेतील कलाप्रसाद अपार्टमेंटमध्ये कुलकर्णी कुटुंबीय राहतात. चंद्रशेखर कुलकर्णी यांचा अश्वपालनाचा व्यवसाय आहे. लग्न समारंभासाठी ते घोडे भाड्यानं देतात. त्यांच्या पत्नीचं काही वर्षांपूर्वी निधन झालं. दोन मुली आणि मुलगा अशा या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसाबसा सुरू होता. या कुटुंबातील सायली कुलकर्णी यांचा दोन हजार बारा साली विवाह झाला. त्यांना एक अपत्य आहे. मात्र त्यांचे पती विशाल प्रभावळीकर यांचा दोन हजार चौदामध्ये अपघाती मृत्यू झाला. त्यामुळं सायली आणि त्यांचा मुलगा अनाथ झाले. त्यांना शुक्रवार पेठेतील वडिलांच्या घरात आश्रय घ्यावा लागला. दरम्यान अक्षयनी कुलकर्णी ही त्यांची बहीण बेड झाली, तर भाऊ घोडे पालनाचं काम पाहू लागला. जेमतेम उत्पन्न असणाऱ्या या कुटुंबावर तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आभाळ कोसळलं. देवदर्शनासाठी निघालेल्या या कुटुंबाच्या वाहनाला मिरजेपासून काही अंतरावरील सिद्धेवाडी इथं अपघात झाला. या अपघातात सायली आणि अक्षयनी या भगिनी गंभीर जखमी झाल्या. तातडीनं दोघींवर शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. सतरा दिवसांच्या उपचारानंतर रुग्णालयाचं बिल सुमारे पाच लाख रुपये झालं. ते भागवण्यासाठी देखील त्यांच्याकडे पैसे नव्हते. नातेवाईक, मित्रमंडळी आणि काही जणांकडे उसनवार करून कशीबशी बिलांची रक्कम भागवण्यात आली.
तरी पण माझ्या बाबांनी आणि माझ्या भावानं इकडून तिकडून हात उसने करून आम्हाला पैसे जमवून आम्ही जवळजवळ पंधरा ते सतरा दिवस दवाखान्यात ॲडमिट होतो. त्याच्यानंतर आम्हाला डिस्चार्ज वगैरे मिळाला. पण बरेच आम्हाला असं अपेक्षित आहे की सामाजिक मदत आम्हाला मिळावी, कारण आमची आर्थिक परिस्थिती किंवा आमची घरची परिस्थिती खूप हलाखीची आहे आणि आम्हाला तुमच्या मदतीची स शक्त गरज आहे. ही माझी खरंच कळकळीची विनंती आहे. आम्हाला खरंच खूप मदत करा आणि काही असेल तर आम्ही थोडंफार तुमचे देण्याचे प्रयत्न करतो, आम्ही पूर्ण बऱ्या झालो की. पण आत्ता आम्हाला मदतीची खूप गरज आहे.
आता या भगिनी घरी आहेत, मात्र औषधासाठी पैसे नाहीत. अन्न पाण्याची कमतरता अशा समस्यांशी त्या झुंजत आहेत. डोक्याला गंभीर इजा, हातपाय फ्रॅक्चर आणि इतर अवयवांना देखील गंभीर इजा झाल्यानं त्यांना औषधोपचारासाठी दररोज मोठा खर्च करावा लागतोय. या परिस्थितीतून त्यांना बाहेर काढण्यासाठी समाजातील दानशूर व्यक्ती आणि संस्थांनी मदतीचा हात द्यावा. ही मदत कालांतरानं परतफेड करण्याची तयारी देखील कुलकर्णी कुटुंबियांनी दर्शवली आहे.
या भगिनींच्या मदतीसाठी आता समाजानं दोन पावलं पुढं यावं अशी अपेक्षा कुलकर्णी कुटुंबियांनी केली आहे.